आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
मळणगावमध्ये ट्रॅक्टरने मोटरसायकलला धडक दिल्याने मळणगावचा तरुण ठार. ट्रॅक्टरने मोटरसायकलला धडक देऊन झालेल्या अपघातात योगेश बबन बुकटे, वय 43, राहणार मळणगाव, तालुका कवठेमहांकाळ यांचा गंभीर जखमी होऊन मृत्यू झाला आहे. या घटनेची नोंद काल कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झालेली असून हा अपघात बुधवारी दिनांक 12 रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडला आहे. मळणगाव गावच्या हद्दीत नाईक वस्ती या रस्त्यावर योगेवाडी ते मळणगाव रस्त्यावरून भरधाव वेगाने जात असलेला ट्रॅक्टर क्रमांक MH 10 CN 3287 tractor चालकाने हयगयीने व बेदरकारपणे गाडी चालवून मोटरसायकल क्रमांक MH 10 BU 5030 वरून निघालेल्या योगेश बुकटे यांच्या गाडीला धडक देऊन त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी व मोटरसायकलीचे 20,000 रुपयांचे नुकसान केल्याप्रकरणी ट्रॅक्टरवरील अज्ञात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.